Sous-titres par LaVacheSquid पक्षीवर दाखल झालेला आहे परंतु आता मुंबईपर्यंत पर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो काय सांगायचं हे जानू बुजून हे सरकार हे गेंड्याच्या कादडीचा सरकार आहे म्हणजे त्यांना आदिवासी मुद्दा नाही हे जरंगे बिरंगाचे आंदोलन राहतात ना त्याच्या पुढं पुढं कुत्र्यासारखे पळतात ते लोक राजकीय लोक परंतु आदिवासीच्या बाजूने कोणी येत नाही पोलीस अधिकारी ओला साहेबांनी सांगितलं चार वाजता तुमची शिष्टमंडळाची वेळ आहे मुख्यमंत्री कार्यालयातून निरोप आहे मग म्हणतात तुम्हाला पत्र द्या आम्हाला चारची वेळ अजून पत्र आलं नाही आता माझा स्वतःचा संयम सुटत चाललेला आहे शहापूरपासून इथपर्यंत पाय पाय आलो आहे कोणी लक्ष दिलं नाही पायाला फोड आले तरी कोणी लक्ष देत नाही परंतु ते जाणून बुजून कटकारस्थान आहे पोलिसांना पुढं करून आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न चालू आहे परंतु आम्ही दडपू देणार नाही ही आरपारची लढाई लढू आणि त्या हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून तुम्हाला त्या मराठा समाजाला काय कुणबितून कुठून काय जरी देऊन टाका आम्हाला काय घेईल नाही परंतु जो अफगाणिस्तानातला जो बंजारा समाजा भटकत आलेला महाराष्ट्रामध्ये त्या भटक्यांना आमचं आदिवासी आरक्षण पाहिजे ह्या मूल मालक देशाचा त्याचं त्यांना आरक्षण पाहिजे आमच्या ताटातलं त्यांना पाहिजे आमच्या आरक्षणाची भीक जर बंजारा धनगर मागत असेल ती आमची आरक्षणाची भीक ह्या भिकारण्या आम्ही घालणार आहे कदापि आरपारची लढाई लढू त्यासोबत आमचे पेसाचे काही विषय पेसाचे भरत्या होतून इथे झाले पाहिजे त्यासोबत आमचं सहा जुलै दोन हजार सतराला बोगस आदिवासींच्या विरोधात दिक्कत दिला मान्य सुप्रीम कोर्टाने बोगसांनी बळकवला जागा खाली करून खऱ्या पदभरती करावी हा निकालाची अजून त्यांनी अंमलबजावणी आमचा छोटा बिंदू आहे बिंदू नमली छोटा बिंदू दोनवरून आठ वरती नेला त्याच्यामुळं आमच्या ज्या जाहिरातच्या जागा आहेत तरुणांच्या त्या दिसती नाही भरतीमध्ये जागा त्याच्यामुळे त्या आठवरून एक वरती आमचा बिंदू यावा त्यासोबत बारा हजार पाचशे पदांची भरती आहे त्या आता तरुण बेरोजगार पोरांची बेरोजगारी दूर होईल त्यांना रोजगार मिळा हक्काचा अस्तरम शाळाला ओसिग्राचे प्रे प्रश्न येते वन जमिनी गायरान जमिनीचे प्रश्न प्रल हे सगळे सुटले पाहिजे आणि मुख्यतः आमचं आरक्षण वाचलं पाहिजे या गेंड्याच्या कात्रीच्या सरकारने आमच्या आरक्षणाला धक्का लावणे जर लावण्याचा प्रयत्न केला मागास सांगितलं मी आमच्या आदिवासी भागावरती मुंबई पाणी पिते मराठवाडा पाणी पितोय ते पाणीचे नळकाने रात्री फोडून टाकू आणि आदिवासी भागातलं रेल्वे गेलेले त्या रेल्वेच्या रेल रात्री उकडून टाकू आणि आता जर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जर या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आम्हाला आता फसवायचा प्रयत्न केला काल फसवलंय मग आता त्या फसवणुकीचा आम्ही आता बदला घेऊ थोड्या वेळा मग पुरा महाराष्ट्र बघल उलगुलन काय असतं आमच्या क्रांतिकारकांनी काय केले राघोजी बांगरे बिरसा मुंडा राया ठाकरे नागेकर काय उल्लंघन केलं हे तुम्हाला सगळ्यांना दाखवून देईल आणि आज आम्ही इतिहास रोजून टाकू झेलात गेलो तरी चालेल आणि मरण आलं तरी चालल पण या गेंड्याच्या सरकारला शरण जाणार नाही हा लक्की जाधव यांचा